Audio Jungle.
News twenty four Maharashtra या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीमध्ये आज आपण आलो आहोत शेंदोळा गावात आणि शेंदोळा गावातील प्रगतशील शेतकरी जे कंपोस्ट खत, आपलं गांडूळ खत याची निर्मिती करतात आणि निर्मिती करण्यासोबतच स्वतः सेंद्रिय शेती पण करतात, असे आपले प्रगतशील शेतकरी माननीय श्री प्रितेश भाऊ धसकट आपल्यासोबत आहे. प्रितेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्यासोबत चर्चा करताना आनंद होत आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण सेंद्रिय शेतीकडे सरकारचा कल जरी असला तरी प्रत्यक्ष शेती हे शेतकऱ्याला करावी लागते आणि सेंद्रिय शेती करत असताना महत्त्वाचं जे खतं असते तर त्या खताविषयी तुम्ही जे कंपोस्ट खत, गांडूळ खत तयार करता याविषयी तुमचा अनुभव काय आहे आणि ते कसं तयार करावं लागते, आम्हाला थोडा प्रेक्षकांना तुम्ही विस्तृतपणे सांगितलं तर आणखी चांगली माहिती मिळेल.
अं, जसं आता आपण पारंपरिकपणे रासायनिक खताचा वापर करतोच, परंतु आता जर शेतीचं एकत्रित जर जे अर्थकारण शोधलं आपण तर शेतीतून निघणारं उत्पन्न आणि त्याला लागणारा खर्च याच्यामध्ये खूप मोठी तफावत दिसून येत आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 अच्छा.
त्याच्यामुळं आपल्यासमोर हा प्रश्न निर्माण झाला की आपला आता शेतीवरचा खर्च कसा आपण कमी करू शकू.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्या माध्यमातून मी माझ्या वैयक्तिक स्वरूपामध्ये एक ते दोन बेडपासून सुरुवात केली.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपलं आपल्याकडे ज्या दे गाई आहे समजा त्यांचं शेण शेण आपण त्याच्यामध्ये वापरलं.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये त्या शेणाम शेणापासून पहिले एक बेड भरला.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये समजा जे काही कल्चर वगैरे असते ते कल्चर वगैरे सोडलं.
अच्छा.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण त्या पद्धतीनं ते खत बनवलं आणि सुरुवातीला आपण आपल्या शेतामध्येच वापरलं ते.
अच्छा.
तर आपल्याला असं आढळून आलं की बुवा ज्याप्रमाणे रासायनिक खताचे समजा फायदे आहे किंवा त्याचा आपण वापर करतो तर त्याला एक पर्यायी हा व्यव म्हणजे पर्यायी व्यवस्था ही चांगली आहे, जेणेकरून आपण आपल्याच जे काही आपलं त्याचं रॉ मटेरियल म्हणू आपण त्याला, शेण आपल्या घरचंच आहे, गाई आपल्या घरच्या आहे, तर आपण ते वापरून त्याचा वापर केला त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यापासून आपण त्या बेडपासून समजा खताचं उत्पादन केलं आणि मग आपण असं ठरवलं की आपण काय करायचं, जर आपण रासायनिकचे चार डोस देत असू तर त्याच्यामधले दोन आपण कमी करून टाकले, तर त्या दोनच्या ऐवजी आपण ह्या दोनचा वापर केला.
हम्म, हम्म. हा. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये आपल्याला असं विशेष काही फरक असा आढळला नाही की बा आपण रासायनिकचे दोन डोस कमी केलं तर आपलं उत्पन्न खूप घटलं, असा काही विशेष फरक आढळला नाही.
अच्छा. हम्म, हम्म.
परंतु आपला खर्च वाढला.
अच्छा.
जे समजा रासायनिकचं पोतं जवळपास सतराशे साडेसतराशे एक एक पोतं आहे, तर त्याच्या बदल्यामध्ये आपले समजा ह्याच्यामध्ये आपले सातशे रुपये खर्च झाले.
हा हा. बरोबर.
म्हणजे आपण जर खर्चाचा हिशोब काढला तर मग आपले हजार रुपये त्याच्यामध्ये जर वाचत असन तर आपण सगळ्यात पहिले आता शेतीमध्ये खर्च वाचवणं हाच आपल्यासमोरचा पर्याय आहे.
हम्म, हम्म. पर्याय, बरोबर.
कारण मार्केट आपल्या हातात राहिलेलं नाही आहे, निसर्ग आपल्या हातात राहिलेला नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आपल्याला दोनचा ॲव्हरेज बसन, तीनचा ॲव्हरेज बसन, अतिवृष्टी येईल, दुष्काळ येईल, हे आपल्या हातात काही राहिलेलं नाही आहे.
हम्म, हम्म. हा हा.
त्याच्यामुळे आता शेतकऱ्याच्या समोर असाच विषय आहे की आपला खर्च प- सगळ्यात पहिले किती कमी करता येईल किंवा आपण त्याच्यामध्ये नवीन नवीन काय प्रयोग करता येईल हे आपलं एक अं, काहीतरी आपण त्याच्यामध्ये करावं म्हणून मी सुरुवात केली.
बरोबर. हं. अच्छा.
पहिले स्वतः स्वतः सुरुवात केली आणि आता माझा असा विषय आहे की माझ्या इथे जे माझ्यासोबत जे काही शेतकरी जुळलेले आहे त्यांचीही अशी इच्छा आहे का बा आम्ही एखादा बेड करतो, तर मी त्यांना माहिती सांगतो.
हं. हं. हं, हं.
किंवा काही शेतकरी असे म्हणतात का बा आमच्याच्यानं करणं होत नाही, आम्हाला एखादा क्विंटल भेट मिळेल काय, तर मी त्यांना आता तो देण्याचा प्रयत्न करून राहिलो.
हा. अच्छा अच्छा अच्छा. आता हे बेड जे लावलं तुम्ही, तर याची पद्धत कशी आहे थोडं जर प्रेक्षकांना सांगितली तर अ, पद्धत माहिती.
हां, तर बेड लावण्याचं म्हणजे हा जवळपास बारा बाय चार बाय दोन फुटाचा असा बेड येतो.
हं.
हा हा मार्केटमध्ये सगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे.
अच्छा. अच्छा.
त्याचप्रमाणे कुठे मोठे जे आपले कृषीचे स्टोअर वगैरे जे असतात तिथे पण आता हे मिळून राहिले.
हां हां. अच्छा.
तर आपण हा जवळपास आता त्यावेळेस आम्ही बाराशे रुपयाच्या जवळपास हा घेतला होता.
हं, हं.
आता कदाचित दोन तीन शंभर दोनशे रुपयाची त्याच्यामध्ये वाढ झाली असेल.
बरोबर.
तर जवळपास समजा की बाराशे पंधराशे दरम्यान हा बेड येतो.
हं, हं.
याच्यामध्ये जवळपास अर्धी ट्रॉलीच्या जवळपास आपण खत टाकू शकतो.
अच्छा.
त्याच्यानंतर खत टाकल्यानंतर या खताची अशी आहे की त्याच्यामध्ये जी याच्यामध्ये गॅसेस असतात वेगवेगळ्या प्रकारचे, जसा मिथेनसारखा जो गॅस असतो त्याच्यामध्ये हीट तयार होते.
हां हां. बरोबर.
तर त्या हीटमध्ये जर आपण गांडूळ सोडले तर गांडूळ मरण्याची शक्यता खूप जास्त असते.
हा जास्त असते, बरोबर.
म्हणून आपण त्याला चार पाच दिवस पहिले चांगला व्यवस्थित पाण्यानं स्प्रे करून त्याचा थ त्याच्यामधली गॅस पूर्ण वाफ काढून टाकतो, त्याला थंड करतो.
बाहेर काढतो. हं. हं.
त्याच्यामध्ये मग आपल्याकडे समजा जे कल्चर वगैरे आहे ते कल्चर आपण त्याच्यामध्ये सर्व सोडतो आणि मग त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित त्याच्या म्हणजे याच्यानुसार आपल्या याच्यानुसार की त्याच्यामधला मॉइश्चर कमी नाही झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून गांडुळाला त्रास नाही झाला पाहिजे, त्याची प्रक्रिया नियमित चालू राहिली पाहिजे.
अच्छा. हं. बरोबर. बरोबर. हं.
अशा पद्धतीने त्याला पाणी वगैरे मारणे. आणि समजा याच्यामध्ये आपण दोन किलो तीन किलो कल्चर कल्चर सोडू शकतो.
अच्छा.
कल्चरचं प्रमाण जेवढं वाढवलं तेवढं खत बनण्याचं कालावधी कमी होतो.
हं. जास्त कमी लागते, म्हणजे तात्काळ लवकर बनते तो.
आणि हो म्हणजे समजा आपलं खत जर दोन किलो कल्चर सोडून जर समजा अडीच महिन्यात बनत असेल आणि तीन किलो जर सोडलं तर आपलं ते जवळपास पावणे दोन महिन्यात किंवा दोन महिन्यात बनून जाते.
हं. अच्छा अच्छा. लवकर बेड तयार होते.
हा, तर तो आपल्याला समजा आपल्या पिकाचं नियोजन असलं, जसं आता आपल्याला खरीपचं लागवड करायची आहे किंवा रब्बीची करायची आहे, तर त्या पद्धतीनं आपण त्याचं नियोजन करून समजा करू शकतो ते निर्माण.
हं. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे अडीच तीन महिन्यात हा बेड तयार होऊन जाते.
हा हा तयार होऊन जाते.
आणि याचं मग आता तुम्ही जे ज्या पद्धतीने आता तुमच्याकडे लोक कसं लोकांना बनवणे कठीण जाते, वेळ नसतो, तर वेळेच्या अभावामुळे लोक बनवू शकत नाही, तर मग तुम्ही विक्री आणि सेवा दोन उद्योग सुरू केले यातून.
हो हा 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 हो हो.
म्हणजे हं.
आणि ठीक आहे. आता माझं कसं आहे थोडंसं, मी म्हणजे शेतकरी शेतीचं पण काम करतो आणि मला थोडीशी सोशलची आवड आहे.
हां. हां, बरोबर.
त्याच्यामुळं जे बरेचसे एन जी ओ आता काम करत आहे, बरेचसे N G O N G O हे एज्युकेशन काम करतात, बरेचसे हे हेल्थवर करतात आणि बरेचसे शेतीवर करतात.
हां हां. बरोबर आहे. हो. बरोबर.
आणि आता शेतीवरचा प्रमाण थोडं वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शाश्वत शेतीवरचं, तर मग त्यांच्या संदर्भात मी थोडं जुडलो.
हं, हं. बरोबर. हं.
मग त्यांच्या माध्यमातून आम्ही इथं कार्यशाळा, शेतकरी मेळावे, शेतकरी ग्रुप, आमची मीटिंग, त्याच्यामधून मग गांडूळ खतच नाही, गांडूळ खत हा फक्त एक भाग झाला त्याच्यामधला.
अच्छा. हं. हां. अच्छा.
शेतीमधलं टोटल म्हणजे जसं आपण पहिली सुरुवात आपली कशापासून होते तर आपल्या मशागतीपासून.
मशागतीपासून. हां.
तर मशागतीपासून काय कोणत्या पद्धतीच्या पद्धती वापरल्या पाहिजे त्याच्यासाठी आम्ही एखादी कार्यशाळा घेऊन घेतो.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर मग आपलं मशागत झाल्यानंतर काही बांधबंदिस्ती संदर्भात असेल त्याच्या संदर्भात, त्याच्यानंतर मग आपण बियाण्यावर जेव्हा येतो तर बीज प्रक्रिया कशा आपल्या जैविक पद्धतीनं कशी बीज प्रक्रिया केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून येणारे जे व्हायरसेस अटॅक आहे त्याचा आपण रोकथाम पहिलेच त्याची नियोजन करू शकू, त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करणे.
बरोबर. हं, हं. कशी केली पाहिजे? हा. हं, हं. हा. हा. रोकथाम, बरोबर, बरोबर. हं. हं.
मग त्याच्यामध्ये आता विषय असा आहे की शेतकऱ्याला जवळपास हा रासायनिककडे पूर्ण तो गेलेला आहे आणि त्याच्यामधून त्याला बाहेर काढणं थोडा थोडं वेळ लागते, पण त्याला दहा टक्के वीस टक्के बाहेर काढायला लागेल थोडं थोडं.
बरोबर. हं. कठीण आहे. हो, हो. बरोबर, बरोबर.
मग त्याच्यामध्ये आम्ही काय सजेस्ट करतो ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, जे मार्गदर्शक येते बाहेरून, मग ते काय म्हणतात तर तुम्ही तुमचं ठीक आहे जे मारायचं आहे ते मारा, पण तुम्ही एखादा स्प्रे दशपर्णीचा घेऊन पहा, तुम्हाला त्याच्यामध्ये काय.
हं, हं. हा. बरोबर.
मग शेत काही शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये प्रयोग केला, त्यांना असं वाटलं की आपल्याला नाहीतरी पंधरा दिवसाचा कालावधी तर आपला पास झाला, म्हणजे आपले दोन तीन हजार रुपये समजा बचत झाली.
हं. हो. बचत झाली.
आणि समजा मग असं वाटलंही नंतर काही थोडा प्रॉब्लेम तर तुम्ही एखादा केमिकलचा समजा जो तुमचा नियमित आहे तो घेऊ शकता.
मारू शकता इच्छा असेल तर. हा, हा. बरोबर.
पण त्याच्यामध्ये काय सुरुवात व्हायला लागली त्याची की कमीत कमी चला बा आपले काहीतरी त्याच्यामध्ये पाचशे हजार रुपये वाचले, तर या पद्धतीची त्याच्यामध्ये हे व्हायला लागली.
हं. हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतरचा विषय आता सांगायचं झालं थोडंसं तर जसं आता वेस्ट, आता जसं आपलं पीक आपण काढलं त्याच्यामध्ये थोडंसं आम्ही याच्या माध्यमातून या एन जी ओच्या माध्यमातून असं की तुम्ही जे स्प्रेइंग करतो आपण केमिकलचे वेगवेगळे औषधं असतात, तर आपण मध मधल्या काळामध्ये घटना पाहिली असं यवतमाळ जिल्ह्यामध्ये झाली की भरपूर शेतमजुराचा मृत्यू झाला स्प्रेइंग करताना.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर. स्प्रेइंगमुळे. हां.
म्हणजे जनरली काय होते, मास्क न वापरणे, हँडग्लोव्ज वगैरे ह्या म्हणजे त्याचे ज्या हे आहे समजा त्या पाडल्या जात नाही आणि कसं असते उन्हातानामध्ये काम करतात, पाणी पितात, तर त्याच्यामुळं हे होतात.
हा. हो, त्याची काळजी न घेणे फवारणी करताना. हा. बरोबर. हं.
तर त्याच आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून समजा जे काही मजूर वर्ग असतात त्यांना एखादी कार्यशाळा बोलून की बा तुम्ही मास्क वापरा, तशा प्रकार पद्धतीची मग किट घालून एक डेमो देतो त्यांना की बा तुम्ही हे वापरा, म्हणजे त्यांच्यामध्ये एक जागरूकता करण्याचं काम करतो त्याच्या माध्यमातून.
हं. हं. अच्छा. हां, हां, हां. बरोबर. हं, हं, हं. अच्छा.
आणि एक तो विषय झाला. त्याच्यानंतर मग आम्ही म्हणजे हे याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी येत गेल्या, शेतकऱ्याला आपण सांगत गेलो की जसं आता वेस्ट मॅनेजमेंट, आता हे पराठी तुम्हाला दिसतंय समजा, आता जनरली आपलं शेतकऱ्याचं काय होतं याच्यामध्ये ट्रॅक्टर घातला, हे पाडून टाकलं की जाळून टाकलं, जाळल्यानं आपण दोन प्रकारचे नुकसान करून राहिलो, एक म्हणजे जमिनीचं आणि दुसरं म्हणजे पर्यावरणाचं.
हां, हां, हां. बरोबर. हां. जाळून टाकता बुवा. हां. हं. पर्यावरणाचं, बरोबर.
त्याच्यामधून जो निघणारी हे कार्बन आहे ते सगळं याच्यामध्ये चाललं आणि जिथं जाळून राहिलं त्याच्यामधले जीवाणू आपण सगळे नष्ट करून राहिलो.
ज्वाला, हा. बरोबर आहे. जीवाणू मरून राहिले. हो.
तर मग आम्ही ह्या पराठीमध्ये एक बायोचार म्हणून मागच्या वर्षी प्रयोग केला.
हं.
तर यावर्षी मागच्या वर्षी आम्ही काही पन्नास शेतकऱ्याची कार्यशाळा घेऊन तो प्रयोग केला. यावर्षी आमची असं नियोजन आहे की दहा शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते करायचं आणि त्यांना त्याचं महत्त्व पटवून द्यायचं.
हं, हं. अच्छा.
तर बायोचारमधून जे खत तयार होते त्याच्यामधून जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यात सगळ्यात जास्त फायदा होतो.
हं. अच्छा.
हो, तर ते आपण मागच्या वर्षी काही प्रायोगिक तत्वावर केलं, यावर्षी आपण ते जास्त प्रमाणात करण्याचा आपला विचार चालू आहे.
हं. अच्छा.
याच्यामध्ये मी स्वतःही क- करतो काय करायचं आहे ते, आणि मला ज्यांच्याकडून मदत भेटली, कृषी विभाग असो, आत्मा असो, हे ब बरेचसे समाजसेवी संस्था असो, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर. वेगवेगळ्या संस्था, संघटना. हां, हां. अच्छा. तर आता मग हे गांडूळ खत तुम्ही विक्रीसाठी उपलब्ध करून दिलं आहे. ना नफा ना तोटा या तत्वावर तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत केवळ जनजागृती व्हावी म्हणून तुम्ही हे विक्रीचं सुद्धा एक माध्यम त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, जेणेकरून सेंद्रिय शेतीचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, मोठ्या प्रमाणात सेंद्रिय शेती झाली पाहिजे, हा प्रामाणिक उद्देश घेऊन प्रितेश भाऊ काम करत आहे.
हां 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 झाला.
तुम्ही सुद्धा तुमच्या शेतात किंवा तुमच्या असेल तेवढ्याच जागेत तुम्ही सुद्धा कंपोस्ट खत, गांडूळ खत तयार करू शकता आणि आपली जमीन सुपीक बनवू शकता. कारण येणारे दिवस हे पर्यावरणाचे आहे, पर्यावरणाला द्यावे लागणार आहे. कारण की आपण दिवसेंदिवस पाहतो की अनेक अ, अशा घटना घडतात की जे खानपान आपलं कमकुवत झालं किंवा रासायनिकता आपल्या शरीरात जास्त वाढली म्हणून आजाराचं प्रमाण जास्त वाढलं. त्यामुळे यापासून वाचण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी याचा पुनर्विचार करून आपल्या शेतात थोडी थोडी आपण सेंद्रिय शेतीकडे कलाटणी दिली पाहिजे असं मला वाटते. या अ, प्रसंगी कंपोस्ट खत आणि गांडूळ खत या निमित्त दादांनी माहिती दिली त्याबद्दल दादा आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आणि नक्कीच भेटू आणि प्रेक्षकांना सुद्धा आपली माहिती छान आवडली असेल असं मला वाटते. तोपर्यंत नमस्कार.
ठीक आहे, धन्यवाद.
Audio Jungle.